नमस्कार मित्रांनो, मी किरण आणि आपण पाहतात गाव खबर. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आवडीचा खेळ म्हटलं तर तो बैलगाडा. ही 400 वर्षापूर्वीची जी परंपरा आहे तो म्हणजे बैलगाडा. जीवापाड जपला जाणारा बैलगाडा खेळ आहे. बैलगाडा शर्यतीचा जो नाद आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या श्रद्धेचा भाग आहे. आपण खेळही प्रत्यक्षात पाहिलेला आहे. बैलगाडा म्हणजे काय आणि बैलगाडा कसा बांधला जातो त्याविषयी माहिती या व्हिडिओतून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. चल,
हे इकडे फिरवा, साठा इकडे फिरवा.
बैलगाडा बांधण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पाहूयात आपण आता. काय काय लागतं साहित्य?
त्याला म्हणतात बाटली.
याला काय म्हणतात? बाटली.
हो.
हा.
ती बैलगाडा आवळण्यासाठी वापरण्यात येते.
ही रस्सी का?
लागण्या म्हणजे जी रशी लागते ती 30 फुटाच्या आसपास लागते. जी काय बांधण्यासाठी आपल्याला रशी लागते ना, ती 30 फुटाच्या आसपास, म्हणजे साधारण असे माझ्यासारखे 5 ओवे, म्हणजे ओवेच्या माध्यमातून विचारलं तर 30 फूट नाही तर तुम्ही घेऊन या.
हा,
ही बाटली, ही रशी,
ही दोन गोष्टींवरती बैलगाडा आवळला जातो.
हो.
पण सारखा सारखा बैलगाडा का आवळावा लागतो? कसा?
तुकट तुटल्यामुळे, सैल झाल्यामुळे, धुऱ्या तुटतात, त्याच्यामुळे त्याची बांधणी वारंवार करायला लागते.
मग त्याची बांधणीमध्ये त्याची ही जी चाक आहेत ही सुद्धा आवळावं लागतात का? कसं काय?
नाही नाही, त्यांचा काही विषय नाही, तो साठा असतो. फक्त जुकाट धुऱ्या यांना प्रॉब्लेम काय झाला तर.
आता काय करणार आहे मग?
आता ती गाठण तुम्हाला सोम मंडीत शिकवते.
हे काय नेमकं, हे काय?
ही ज्या खालच्या दोन असतात धुऱ्या,
वरचं ते डोंबाळ.
हे खालच्या दोन असतात त्या दुर्या, ह्याच्या खालच्या दोन आहेत त्या दुर्या, आणि हे वरचं डोंबाळ.
हे जुकाटाच्या मध्ये होल मारून त्यात फिट करतात. हे जुकाटाच्या मागे होल मारतात व हे डोंबाळ त्यात फिट करतात. म्हणजे गाडा हलावा नाही आणि बैल जर ओव्हरटेक मारायला गेला तर गाडा असा पुढच्या साईडला जावा, त्या साईडची बैल पुढे जावा.
एक पदर लांबून घ्यायचं असतं ना आपल्याला. आवडी.
आता हे काय करताय तुम्ही?
हा फासा कसा घालायचा ते दाखवतो. व्हिडिओ नाही का ते व्हिडिओ.
या होलमध्ये घालावं लागतं का?
हो, अशा पद्धतीत.
वा, पुन्हा एकदा दाखवा.
हे
हे पहिले दोन्ही समान करून बरोबर मध्ये हे घ्यावा.
मग हा पदर याच्या खालून घेऊन इकडे.
हा जो आपण वाढणारा पदर आहे तो ह्या साईडने घ्यायचा, म्हणजे जी वडील जावं जाणार आहे ह्या साईडने.
इथं दुसरा पदर तशाच प्रमाणे.
दुसरा पदर त्याचप्रमाणे दुसऱ्या दिशेने. आणि दोन्ही जे वडायचे पदर आहे हे झाल्यानंतर डोंबाळ परत एकदा एका जागी पहिलं जसं सांगितलेलं तसंच.
हा सगळा जजमेंटचा खेळ आहे ना सांगायला गेलं तर.
हो. आणि गाठण मारून झाल्यानंतर खाली गाठण पण पहा कशा पद्धतीने मारतात.
हे अशा खालच्या पद्धतीने एक पदर इकडं, एक पदर तिकडं.
क्रॉस कर.
आणि हे खालून पहा एकदा या इकडं, इथं असा एक क्रॉस बसलेला पाहिजे.
पण
आपण आता गाडा ओढून घेऊया.
दोन घ्यायचे बरं का.
अगोदर फक्त हे करून घेतो.
परत वरून एक फासा घेतला,
हा, मग त्याने आवळला जातो खालून वरून खालून वरून. बस ना दोन,
दोनच.
म्हणजे वरच्या साईडला दोनच फासे येतात.
काही दोन घेतात, काही तीन घेतात, प्रत्येकाची एक पद्धत असते, त्या पद्धतीत आम्ही दोन घेतो.
बाळा सांग बा, बाटली लावायची सांग बाळा.
बरं, हे किती हा हे जे बांबू आहेत धुरे आणि डोंबाळ, हे किती फुटाचं वगैरे असतं?
ती बैलाच्या लांबीनुसार, बैलाचं पलान किती आहे त्याच्यानुसार.
ज्या प्रमाणे आपला बैल आहे, पलन किती मोठं आहे त्याप्रमाणे त्याचे इताडव किंवा फुटावं ते मोजलं जातं. आता आमच्या गाड्याचं हे हा बैल पाहू शकता तुम्ही बागड, याचे लांबी व पळणानुसार हा गाडा 11 इतीचा आम्ही ठेवलेला आहे. जुकाट 8 इती,
हे अंतर जे आहे ते 8 इती.
8 इती आहे.
ओके.
तुम्हाला बाटली दाखवली. आता आपण त्या दोरीत घालणार आहेत आणि दोरी एकदा ओढून झाली दावं का मग त्या बाटलीच्या साहाय्याने आपण गाडा अजून म्हणजे हे ढिल्लं राहतं, किती माणसाने जरी ओढलं तरी ते बाटलीच्या साहाय्याने आपण आवळ करू शकतो.
या बाटलीच्या साहाय्याने ते आवळ करतात का?
हा हो, ही अशी खालच्या बाजूने लागली जाते या पद्धतीत. इथं अडकवण्यासाठी एक जागा असते, तिथं अडकवली जाते. लांब करून अडकून द्यायची, ओवून ठेवायची, नंतर आवळल्याच्या नंतर ती टाईट करायची.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा गाडा असतो. आता हा आवळला जाणार आहे.
माझ्या इकडे.
आवळा.
बाळ ते पुढून थांबून धरू जरा.
बाळावड.
पुढं बा. पुढं घ्या तुमचं थोडं. बस, तू पुढून दे, सोड. पुढून दे, सोड.
हम्म. हम्म. वडा.
थोडं एकदा टाळू.
मला ओढून धरायची वरती फक्त.
मागडं मागडं फाटवला थांबा बरं का, एकदा फाटवली.
पुढे कर दे. हा. सोड बा.
उडीसाठी असा काठीचा वापर करायचा. तिकून चाळून घ्या ती पदर.
बा, चांग पदर चांग.
वरचा सरस शिकव घे सगळे पदर. स्क्रूड्रायव्हर घे ना इथून.
तो तिथं खाली चाळावं लागेल. हा, तो.
सोडून की मी धरलेलं एवढं.
खाली जायला एकच चाळावं लागेल. त्याला एक साईडचं तेल घाला.
त्या दिवशी आवडला होता ना तिथं आपण.
अरे याच्यावर बघ, तुला म्हटलं बॅटरी लावून.
नको आला. मी माझी बघतो आला.
येऊन तुला असं दिसत नाही का चावी?
जाऊ दे, मी माझी बघतो.
चावी घरात नाही, मी सांगतो ना तुला.
जाऊ दे बाबा, तुला काम सांगितलं का तुला लगेच अंगावर काटा येते.
सोडू का?
थांबा एक मिनिट बरं काय.
कसं उभं राहून ओढत कसं करू?
थांबा थांबा थांबा.
अरे आपण बॅगची पोच बांधतो ना तसं हे धरायचे दांडके.
हा हा.
आता मा हात पोचन का तिथपर्यंत? हातच नाही पोहोचणार तिथपर्यंत.
ओढून येणार ना.
इकडून एक.
इकडून एक दे. हा.
हा.
हा, ओके. अजून एक एक झटका बघ.
हा.
अजून एक.
हा.
एक. हा, बास ना.
हा,
ओके, बार.
सोड. गेली का बोट?
इथं नाही नाव त्याला.
इकडं राहूच्या घरापाशी.
वाटतं गाठ सुटायची नाही.
उद्या एक जणांचं पेरायचं आहे आणि मोटर बसवायची अशी काम चाललंय. काहीच नाही.
याला शिवळं म्हणतात. या इथं गाड्याला म्हणजे जुकाटाला ठेवतात, म्हणजे घालतात इथं बिळा असतं याला जुपणी टाकायला. आणि आणि ही जुपणी आहे ही बैलाच्या मानाच्या अंदाजावर,
आणि ती जुपणी कशी घालायची ते वरती घेता.
बैलाची मान किती आहे, किती मोठी आहे त्याच्या अंदाजावर ही जुपणी टाकतात. आणि किती इताची आहे ते पण आपल्या अंदाजावर घ्यायची असते, म्हणजे बैलाच्या अंदाजावर. हे झालं का
चरक पासा मारू त्याला.
सरक फासं म्हणजे हे सुटावं नाही म्हणून परत एका याला पुढं गाठण मारतात जुपणीला. जशी आरोळी होईल म्हणजे आरोळीच्या आधी जुपणी टाकतात. आणि बैल जुकाटाखाली आला की आपला जुपणीचा आपण अंदाज घेतला असतो बैलाचा. ही जुपणी टाकली का आरोळी होती, बैल सुटतात.
ओके.
जसा वाऱ्याचा वेग तसा बैलाचा वेग.
हे कधी कधी हे टाकताना सुद्धा बैल हे होतो ना, सटकतो.
हा, सटकतो म्हणजे बैलाला वाटतं का जुपणी पडलेली आहे आणि तो बैल हुसळी घेतो, पळायला बघतो लवकरच.
हा गाडा किती दिवस जाणार आता? म्हणजे तुम्ही आवळलाय, हा किती दिवस असा?
आता ते बैल पण आमची एवढी गुणाची नाही आहेत म्हणावं तशी. ती एका घाटात तो गाड्याचा जू तरी तोडतील, धुरा तरी तोडतील, नाही तर गाडा पूर्ण ढिल्ला करून टाकतात. हा गाडा आता उद्या घाट झाला का परत उद्या संध्याकाळी हीच हीच प्रोसेस पुन्हा एकदा.
बैलांवरती या गाड्याचा पण खेळ असतो.
हो,
बैल तुमची कशी त्याच्यावरती गाडा तुमचा टाईट तेवढा राहू शकतो.
गाडा आता तुम्ही पाहिलाच आपण गाडा किती ताकदीने आवळाला आहे.
हा हा.
आमचे बिल्डर पण आहेत.
काय वैभव शेठ, घाम घाम काढला तुमचा गाड्याने?
थोडंफार
हा.
नादासाठी काही पण.
वा, नाद तर हा शेतकऱ्यांचाच आहे आणि शेतकरी शेवटी राजा आहे.